श्रीस्वामीसमर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, 8 तारखेला आहे वरदलक्ष्मी व्रत. असंख्य प्रश्न आहेत, काय सेवा करायच्या आहेत किंवा वरदलक्ष्मी व्रत आहे, त्याचबरोबर शुक्रवारी पौर्णिमा देखील आहे, त्या दिवशी आपल्याला सत्यनारायण देखील करायचा आहे. तर तो कसा करायचा, कशा पद्धतीने करायचा ते सांगते. तर वरदलक्ष्मी व्रत हे अतिशय श्रद्धेनं आपल्याला हे करायचं आहे. धन, सौभाग्य आणि सुखशांतीसाठी हे व्रत केलं जातं. आणि त्याचबरोबर स्त्रियांनी घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे असतात आणि काही सेवा देखील करायच्या असतात. त्या कुठल्या स्वरूपात ते सांगते. तर पौर्णिमा ही शुक्रवारी दुपारी 2:13 लागणार आहे आणि शनिवारी दुपारी 1:25 संपणार आहे. उदय तिथीनुसार रक्षाबंधन शनिवारी येते आणि शुक्रवारी आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. पौर्णिमा कालावधीतच आपल्याला शुक्रवारी ह्या पौर्णिमेला त्यात आपल्याला भगवान विष्णूंची सेवा म्हणजेच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे आणि वरदलक्ष्मी म्हणजेच वैभवलक्ष्मी व्रत देखील करायचं आहे. हा दिवस अजिबात चुकवायचा नाही आहे. सेवेसाठी सर्वप्रथम आपल्याला जर पौर्णिमेचा उपवास असेल तर पौर्णिमेचा उपवास देखील आपण धरायचा आहे आणि शनिवारी आपल्याला हा पौर्णिमेचा उपवास धरायचा आहे आणि शनिवारी आपल्याला रक्षाबंधन करायचं आहे आणि शुक्रवारीच आपल्याला सत्यनारायण देखील करायचं आहे. सत्यनारायण हा शुक्रवारी आहे तर सत्यनारायणचा उपवास धरायचा असेल तर तुम्ही धरू शकता, ती तुमची इच्छा, किंवा धरूही नका, उपवास धरायची गरज नाही, कारण शनिवारी आपण पौर्णिमेचा उपवास धरणार आहोत. तर वैभवलक्ष्मी आणि वरदलक्ष्मीची मांडणी कशी करायची, त्याचबरोबर आपल्याला जीवतीची पूजाही करायची आहे. भगवान विष्णूंची म्हणजे सत्यनारायण देखील आपल्याला मांडायचं आहे. सर्व पूजा आपल्याला मांडायची आहे. तर वैभवलक्ष्मी आणि वरदलक्ष्मीचं जर व्रत कोणी करणार असेल तर त्यांनी 2 कलश मांडायचे आहेत आणि त्या ठिकाणी एकच गणपती तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे वैभवलक्ष्मी व्रत आणि वरदलक्ष्मीची तुम्ही मांडणार आहे, एका ठिकाणी गणपती मांडायचा आहे, 2 कलश मांडायचे आहेत. तर त्याचबरोबर सत्यनारायण जसं दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा सत्यनारायण करायचा आहे. भगवानची विष्णू ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर स्वरूपात अखंड वास करत असतात. आणि वरदलक्ष्मी व्रत वर्षातून एकदाच करायचा असल्यामुळे आपल्याला भरपूर सेवा त्या दिवशी करायच्या आहेत. दिवसभरात आपल्याला भरपूर सेवा करायच्या आहेत आणि या सेवा करत असताना आपल्याला कुठलीच सेवा मिस करायची नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला करताना आपला मनात भाव असावा आणि आपल्याला वरदलक्ष्मी व्रत म्हणजेच शुक्रवारी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या ते सांगते. शनिवारी देखील ही सेवा आपण करू शकतो. आपल्या कुलदेवीची सेवा कुठली आहे तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आपण एक दिवसीय करू शकतो. एका बैठकीत तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण देखील तुम्ही करायचं आहे. जर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता आणि कुलदेवीच्या नावाने तुम्ही ओटी देखील तुम्ही भरू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही उद्या जर कोणाला कोणत्या सवाष्णीला जेवू घालता आलं तर तुम्ही जेवण देखील करू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा शुक्रवारी आपल्याला करायची आहे. पौर्णिमेच्या कालावधीनंतर आपल्याला ही सेवा आपण करू शकतो, म्हणजे सायंकाळच्या वेळेला. त्याचबरोबर आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. कुंकुमार्चन कशावर करायचं आहे सगळ्यांना माहिती आहे. श्रीयंत्रावरही करू शकता, कुलदेवीच्या टाकावर करू शकता, कुलदेवीच्या फोटोवर देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील तुम्ही करू शकता, फोटोवर देखील करू शकता. आणि जर लक्ष्मी मातेचा टाक असेल तर त्या टाकावर देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्रावर तुम्हाला करायचा आहे अभिषेक. ललिता सहस्रनाम किंवा कनकधारा स्तोत्रमचं पठण करत करत तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे पाण्याचा. त्यानंतर विष्णू सहस्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्रमचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. आणि कुंकुमार्चन हे तुम्ही जर श्रीसुक्तम पठण करत जर कुंकुमार्चन करणार असाल तर त्याची फलश्रुती देखील तुम्हाला म्हणायची आहे. कुंकुमार्चन झाले की लक्ष्मी मातेच्या सर्व सेवा करायच्या आहेत. ह्या सर्व सेवा आपल्याला एकत्रित करणार आहोत आपण. या सेवा नक्की करायच्या आहेत. त्याचबरोबर 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र आणि या सगळ्या सेवा करत असताना आपल्याला आपली जी 24 दिवसांची सेवा चालू आहे, वातींची सेवा, तर ती सेवा देखील आपल्याला चालू ठेवायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की तू माझ्या घरामध्ये स्थिर स्वरूपात वास करावा, माझ्या घरात धनधान्य समृद्धी आणि त्याचबरोबर धन याचं देखील वास व्हावा, एवढीच प्रार्थना आपल्याला करायची आहे. वरदलक्ष्मीची मांडणी करताना आपल्याला किंवा वैभवलक्ष्मीची मांडणी करताना आपल्याला 2 लवंगांचा एक उपाय करायचा आहे. कारण आपण त्या ठिकाणी 5 लवंगा ठेवणार आहोत. 5 लवंगा ठेवताना आपल्याला 2 लवंगाचाच उपयोग करायचा आहे आणि उरलेल्या 3 लवंगा आपल्याला नैवेद्य स्वरूप, जो आपण 5 लवंगा नैवेद्य स्वरूपात आपण देवीला ठेवणार आहोत. जर कोणी वरदलक्ष्मीचं व्रत करणार नसेल तर त्यांनी आपल्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, टाक असेल, त्याच्यासमोर देखील तुम्ही नैवेद्य उद्या दाखवू शकता. आणि त्यानंतर ते 2 लवंगांचं काय करायचं ते सांगते. तर पूजास्थळी स्वच्छता ठेवायची आहे. लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा चित्र असेल ते उत्तर दिशेला ठेवून प्रतिष्ठित करायचं आणि देवीला स्नान घालून मूर्ती असेल तर अभिषेक करायचा, दूध केशर घालून. आणि त्यानंतर लक्ष्मी देवीसमोर आपल्याला एक सुपारी ठेवायची, त्यावर 2 लवंगा ठेवायच्या. या लवंगांना हळद, कुंकू आणि गंध लावायचा. मनोभावे लक्ष्मी देवीची श्रीसुक्तम असेल, लक्ष्मी अष्टोत्तर नामावली असेल, कुबेर मंत्र, ज्या तुम्हाला सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत त्या सेवा तुम्हाला करायच्या. आणि त्यानंतर देवीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्ही 11-21 वेळा देखील करू शकता. आणि ते झाल्यानंतर या पूजा पूर्ण झाल्यावर 2 लवंगा घ्यायच्या, त्या दोन्ही लवंगा घ्यायच्या, एका लाल कापडामध्ये बांधायच्या आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतील, लॉकरमध्ये लॉकर असेल, तिजोरी असेल, जिथं तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला त्या 2 लवंगा ठेवायच्या आहेत. त्या दोन्ही लवंगा ठेवत असताना आपल्या कपाळाला लावायच्या आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळेस म्हणायचा आणि मग ती तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये तुम्हाला ठेवायच्या. या 2 लवंगा ठेवल्या की मग 3 लवंगा, हा 3 लवंगांचा नैवेद्य स्वरूप आपल्याला तो प्रसादासारखा खायचा आहे. आणि उद्याच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला हे सेवा करायची आहे. जास्तीत जास्त सेवा करायची. वैभवलक्ष्मीचं उद्यापन देखील तुम्ही उद्या करू शकता. आणि वरदलक्ष्मी व्रत हे एका दिवशी असं संकल्प एकाच दिवशी करायचा आणि उद्यापनही त्याच दिवशी करायचा, असं त्याचं महत्त्व आहे. तर या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. घरात धनवृद्धी होण्यासाठी, दरिद्रता दूर होण्यासाठी, सौभाग्य आणि सुखशांती नांदण्यासाठी, अडथळे असतील ते दूर होण्यासाठी आणि आपले कार्य हे सिद्धीत जाण्यासाठी आपल्याला लक्ष्मीदेवीला दिवा लावून लक्ष्मीदेवीला आवाहन करायचं आहे. हा उपाय आपल्याला रात्रीच्या वेळी करायचा आहे. गुप्तपूजा आहे, त्यामुळे श्रद्धा आणि निष्ठा हे नक्की आपल्याला ठेवायचे आहे. मंत्र स्तोत्राचं पठण उद्या नक्की आपल्या सर्वांना करायचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.